आषाढी एकादशीच्या वारीसाठी श्री संत मुक्ताबाईंची पालखी 18 जून रोजी कोथळी मुक्ताई नगरातून परंपरेनुसार जुन्या मंदिरातून पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. हा पालखी सोहळा प्रस्थान करत मलकापूर मोताळा या मार्गाने राजूर घाटामध्ये संत मुक्ताईची पालखी पोहोचली आहे. प्रस्थान करतेवेळी हरिनामाच्या जयघोषाने अवघा राजूर घाट दुमदुमला आहे. दरवर्षी बुलढाण्याच्या प्रसिद्ध असलेल्या राजूर घाटामध्ये ही पालखी 3 बैलजोडीच्या सहाय्याने हा घाट पार केला आहे, हे विशेष. वारी दरवर्षी आषाढी एकादशीला विठ्ठल रखुमाईच्या भेटीसाठी पंढरपुरात प्रथम प्रवेशाचा मान ज्या संतश्रेष्ठ माऊलींच्या दिंडीला दिला जातो, त्या संत मुक्ताबाईंच्या दिंडीला 3 शतकांपेक्षा अधिक वर्षांची परंपरा लाभली आहे. संत मुक्ताई संस्थानच्या वतीने ही दिंडी दरवर्षी काढण्यात येते. दिंडीचे यावर्षीचे 315वे वर्ष आहे. आळंदीतून निघणारी संत ज्ञानेश्वरांची दिंडी, देहूतून निघणारी संत तुकोबांच्या दिंडी एवढेच महत्त्व जळगाव जिल्ह्यातून निघणाऱ्या संत मुक्ताईच्या दिंडीला आहे. संत मुक्ताईची दिंडी खानदेश, विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातून मार्गक्रमण करीत 28 दिवसात तब्बल 600 किलोमीटरचे अंतर कापत आषाढी एकादशीला पंढरपुरात दाखल होते. तत्पूर्वी वाखरी येथील रिंगण सोहळ्यात संत मुक्ताई, निवृत्ती तसेच ज्ञानेश्वर या बहीण भावंडांची भेट घडवली जाते. यावेळी संत मुक्ताईला साडीचोळीचा आहेर भावांकडून भेट दिला जातो. पंढरपूरमध्ये मुक्ताई दिंडीला प्रथम प्रवेशाचा मान दिला जातो.